खोडकेताई बोला.
अध्यक्ष महोदय, आमच्या विदर्भामध्ये सगळ्यात जास्त संत्र्याची लागवड amravati जिल्ह्यामध्ये आहे. याच्यामध्ये सुद्धा म्हटलेलं आहे आणि आपण म्हणतोय नागपूरची संत्र म्हणून आपण ओळखली जातो, परंतु सगळ्यात जास्त लागवड ही amravati जिल्ह्यामध्ये होते आणि त्याच्यामध्ये वरुड असेल, मोर्शी असेल किंवा चांदूर बाजार भाग असेल या भागामध्ये होतो. आणि संत्र्यांचं उत्पादन असं आहे की त्या ठिकाणी दरवर्षी त्याचं उत्पन्न येत नाही. तीन वर्षातून एक वेळा चांगला संत्रा येतो, दरवर्षी ते फार कमी प्रमाणात येतं. त्याच्यामुळे त्या ठिकाणी असणारं हे झाड शेतकऱ्याला त्या ठिकाणी जा-, जपून ठेवावं लागतं, बगीचा जपून ठेवावा लागतो. परंतु हे सर्व करत असताना आज या ठिकाणी उत्तर देत असताना त्यांनी सांगितले होय अंशतः खरे आहे. खऱ्या अर्थानं हा फायटोथोरिया जो रोग आला आहे तर तो रोगाचे लक्षणं फार विचित्र आहे आणि इतके नुकसानदायक आहे की त्या ठिकाणी हा रोग जर आला तर ते जमिनीमध्ये जीवाणू तयार होतात आणि जीवाणू तयार झाल्यानंतर ते खोडामध्ये जातात आणि खोडं सुकले जातात आणि त्यामुळे खोडं ही कुजली जातात. त्याच्यामुळे त्या ठिकाणी असणारी मुळं सुद्धा सुकतात आणि झाडं हे मेली जातात आणि ती पडतात. आणि याचा सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे खोड्याच्या जमिनीलगतचा जो संपूर्ण भाग सडतो आणि त्याच्यामध्ये डिंकासारखा प्रादुर्भाव होतो, ही त्या रोगाची लक्षणं आहे. आणि त्यासोबतच जीवाणू बरेच दिवस जिवंत राहतात आणि त्या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे यावर्षी मे महिन्यात पाऊस आला, परंतु दरवर्षी या ठिकाणी आपण बघितलं की ज्या ठिकाणी आपण ओलिताचं पाणी जेव्हा सोडतो तर तेव्हा ते पाणी जर त्या भागात गेलं तर त्या ठिकाणी असणारा संपूर्ण बगीचा हा जो जळून जातो. म्हणजे पटपाणीमुळे त्या ठिकाणी या जंतूची वाढ जास्त होते आणि त्यामुळे त्या बगीचाला नुकसान होते. आणि या ठिकाणी आपण म्हटलंय की या ठिकाणी शेतकऱ्यांचं कुठे नुकसान झालं नाही आहे, चौकशी तक्रार आली नाही आहे.
प्रश्न घ्या, आपल्या पुढे जायचंय, प्रश्न घ्या.
नाही अध्यक्ष महोदय, फार महत्वाचा विषय आहे.
नाही नाही, ही वस्तुस्थिती सगळ्यांना माहिती आहे. ही वस्तुस्थिती, तुमचा प्रश्न सांगा स्पेसिफिक काय आहे.
नाही, मी दोनच प्रश्न विचारते. तर त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे की आपण असं म्हटलंय की याच्या अंशतः खरं आहे, तर मला या ठिकाणी शासनाला आपच्या माध्यमातून विनंती आहे की या ठिकाणी कृषी विभागाच्या माध्यमातून आपण याची चौकशी करणार का, समिती नेमणार का? amravati जिल्ह्यामध्ये हा मोठ्या प्रमाणात आल्यामुळे amravati जिल्ह्यातील सर्व शेतकरी, अ, संत्रा बागायतदारांच्या शेतकऱ्यांची आपण चौकशी करणार का, त्याची माहिती घेणार का, आणि ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्या शेतकऱ्यांना आपण नुकसान भरपाई देणार का आणि किती दिवसात देणार याचं उत्तर शासनाने द्यावं.
ठीक आहे,
स- अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य सुलभा यांनी म्हटलं तीच वस्तुस्थिती आहे. त्याच्यात बिलकुल अजिबातही त्या म- त्यांच्या मताशी आम्ही सहमत नाही अशातली बाब नाही, ते शंभर टक्के सत्य आहे. परंतु ही वस्तुस्थिती जी आहे, ह्या प्रादुर्भाव होतो, परंतु हे घडलेलं नाही. जर घडलं, नुकसान झालं, झाडाचं नुकसान झालं तर निश्चितपणे मदत करण्यात येईल, मी पूर्वी सांगितलेलं आहे.
ठीक आहे. सुमित वानखेडे.
अध्यक्ष महोदय, माझ्या आर्वी मतदारसंघातील आर्वी तहसील असेल, आष्टी तहसील असेल, कारंजा तहसील असेल, मोठ्या प्रमाणात संत्रा उत्पादक शेतकरी आहे आणि त्यांच्या झालेल्या नुकसानासंदर्भात मला माननीय मंत्री महोदयांना प्रश्न विचारायचा आहे. यावेळी मे महिन्यात भरपूर चांगला पाऊस झाला आणि त्या पावसामुळे मृग बहर खूप चांगला आला, परंतु त्यानंतर एक वीस पंचवीस दिवसाचा सलग पावसाचा खंड असल्यामुळे.